ही कोंबडी मी गणेश कोलीवाड सर यांच्याकडून घेतली होती. तिने पहिल्याच टायमाला अंडी घालून मस्तपैकी रवणात बसून एकूण दहा पिल्लं अशी तिने सुंदर सुंदर पिल्लं काढलेली आहेत. चांगली सांभाळत आहे ती पिल्लांना. फुल अग्रेसिव्ह कोंबडी आहे. छान कलरमध्ये कोंबडी, मस्त प्युअर गावरान कलर आहे तिचा. पिल्लांचं चांगलं संगोपन करत आहे ती. खूप सुंदर कलर आहे. Thank you Ganesh sir, एक नंबर क्वालिटी तुम्ही मला दिलेली आहे गावठी कोंबडीची. मस्तपैकी कलर आहे, खूप सुंदर, मला खूप आवडली. त्यांच्याकडूनच घेतलेला हा त्या ब्रीडर कोंबडा आहे. छान रुबाबदार असा त्याचा कलर आहे. फुल अग्रेसिव्ह आहे मस्त. आणि इकडचं आमचं वातावरण कोकणातलं खूप सुंदर असं झालेलं आहे, हिरवगार. खूप छान प्रकारे ही कोंबडी पिल्लं सांभाळते मस्तपैकी. मस्तपैकी आता ती मातीत खेळत आहे छान. ही पण कोंबडी त्यांच्याकडूनच घेतलेली आहे. मस्त ती आता अंडी घालते छान.